तुम्ही मोबाईलवर गेम खेळता की मोठ्या टीव्हीवर? आपण आता खेळतो 4K games, पण तुम्हाला माहितीये का पहिला व्हिडिओ गेम कोणता होता? 1947 मध्ये दोन वैज्ञानिक थॉमस गोल्डस्मिथ आणि एस्टलमान यांनी एक अनोखा खेळ बनवला, cathode ray tube amusement device. हा एक मिसाईल सिम्युलेटर होता. स्क्रीनवर एक बिंदू आणि टार्गेट. तुम्ही डायल फिरवून बिंदूचा वेग आणि दिशा बदलायची. पुढे 1952 मध्ये अलेक्झांडर डगलस यांनी बनवलं OXO, म्हणजेच आपलं टिक टॅक टो. हा पहिला डिजिटल ग्राफिक्स गेम होता, ज्यात संगणकाशी खेळता यायला लागलो. 1958 मध्ये अमेरिकन फिजिसिस्ट विल्यम हिगिनबोथम यांनी टेनिस फॉर टू नावाचा एक गेम तयार केला होता. असिलोस्कोपवर चालणारा एक इलेक्ट्रॉनिक टेनिस गेम. त्यात दोन लोक एकमेकांविरुद्ध खेळायचे. कंट्रोलरने बॉल मारायचा आणि असिलोस्कोपवर तो बघायचा. ग्राफिक्स साधे, पण तेव्हा ते सगळ्यांपेक्षा वेगळं होतं. पण टेनिस फॉर टू फक्त प्रयोगशाळेतच खेळला जायचा. लोकांपर्यंत पोहोचलेला पहिला खरा व्हिडिओ गेम आला 1972 मध्ये, मॅग्नावोक्स ओडेसी. सल्फ बेअर यांनी तयार केलेली ही पहिली गेम कन्सोल होती, ज्यात चेस, शूटिंग गेम आणि दोन पॅडल कंट्रोलर्स होते. आज जिथे रियालिटी सारखे ग्राफिक्स आहेत, तिथं सगळं सुरू झालं एका साध्या लाईन गेम पासून. एका साध्या बिंदूपासून सुरुवात करून गेमिंग आज जग बदलतंय. तर हा होता पहिला व्हिडिओ गेम. तुम्हाला अजून कोणते जुने व्हिडिओ गेम्स माहिती आहेत, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच भन्नाट फॅक्टसाठी हलकं फुलकाला नक्की फॉलो करा.